छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना यवत या ठिकाणी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ यवत ग्रामपंचायतीच्या वतीने आणि गावाच्या वतीने जाहीर ग्रामसभा आयोजित करलेली आहे. या ठिकाणी अ, जाहीर ग्रामसभा चालू आहे.
कारवाई पीएमआरडी आणि ग्रामपंचायत आणि पोलीस या सगळ्यांनी मिळून करायची असते. फक्त ग्रामपंचायत एकटीच जाऊन आजच लगेच पाडू शकत नाही. तर पीएमआरडीचे अधिकारी आहेत या ठिकाणी, ते आपल्याला सगळ्या सहा वार्डाचे विषय झाल्यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील आणि त्यानुसार ते कारवाई करतील असं मला या ग्रामसभे एवढी लोकसंख्या जमा झाली याचा अर्थ ते नक्कीच आपल्याला सहकार्य करतील.
सरपंच समीर दोरगे बोलत आहे.
आता रेशनिंग कार्ड वगैरे ते आपल्याकडे नाही विषय, तो ह्यांचा विषय थोडक्यात तहसीलचा, तर ते आपण सगळं आहेत सर्कल. हा नाही नाही आता प्रत्येक गोष्टीचं समाधान या ठिकाणी होणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. नाही तर उद्या कोणी म्हणायला लोक आम्हाला टाळून नेलं किंवा काय, तर असं होणार नाही. त्याचा सर्वे आठ दिवसात देतो तुम्हाला. आणि आता दिवेकरांनी विचारलं बडेशाही वाले बाबाचे, ते साधारणतः साडेपाच हजार स्क्वेअर फूट आपल्याकडे त्याची नोंद आहे, म्हणजे साडेपाच हजाराची स्क्वेअर फुटाची. पुढचा आता विषय कोणती? आता हा दोन ऐका ना, हा दोन हजार दोनचा दोनच्या नाही नाही आता आपण चालू चालू आणलाय. आता सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी देऊ शकत नाही. तुम्हाला सांगितलं ना, आता ऐका ना, तुमचे जे प्रश्न आहेत, तुमचा जो प्रश्न आहे की आता वाढली कधी आणि किती वाढली, पुढच्या ग्रामसभा पंधरा दिवसाच्या आत आपल्याला घ्यावं लागणार आहे पंधरा ऑगस्टची, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. आणि या ठिकाणी आमचा माणूस तुमचे प्रश्न लिहून घेतोय. आता तुमचा प्रश्न काय आहे की पहिली नोंद किती होती आणि नंतर किती वाढली, हे लिहून घे. नाही आता त्याच्या सिटी सर्वे तपास, ऐका ना, तसा विषय नाहीये. आता त्याची नोंद कशी वाढली त्याचा सिटी सर्वे तपासावा लागेल. सिटी सर्वे जर पाच हजार स्क्वेअर फूट असेल, आता हा दोन हजार दोन साली याची नोंद झालेली या ठिकाणी दिसती. आता दोन हजार दोन साली काय आपण या ठिकाणी कोण नव्हतो, त्यामुळे सगळ्या प्रश्नाची उत्तरं आत्ता नाही मिळले तरी पंधरा दिवसांनी तुम्हाला कागदोपत्री देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी शंभर टक्के करणार. लिहून घेतला
ना ना आम्हाला रिझल्ट नकोय. तुम्ही आम्हाला रिझल्टच द्यायचा नाही. तुम्ही म्हणता नंतर उत्तर देऊन हे नको.
ऐका ना, मग आता विषय असा आहे, तुम्ही जर आगा ओढलं तर आम्ही आगा ओढू. आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो, आता लोक किती आहेत, एक हजार लोकांसमोर जर आम्ही खोटं बोलत असेल आणि तुम्ही जर आम्हाला म्हणत असाल आत्ता रिझल्ट पाहिजे, तर तुम्ही बी समजून घेतलं पाहिजे थोडंसं.
ग्राम पुढच्या ग्रामसभेत
मग सांगितलं ना मी, पंधरा ऑगस्टची ग्रामसभा घ्यावीच लागणार आहे आपल्याला, त्यावेळेस तुम्हाला तुमचे काय प्रश्न ते मिटणार आहेत. बरं तुम्ही आठ दिवस अगोदर सांगितलं असतं ना आम्हाला सर्वे करून मांडा, तर तो सुद्धा आपण केला असता. अजून काय
ऐका, माझा काय वादाचा विषय नाहीये. ती जी मस्जिद आहे, गावातल्या मुस्लिम बांधवांनी बी त्यांना विरोध केला, ती मस्जिद झाली कशी मग? बरोबर.
सांगतो, ते दोन नंबर आलो प्रश्न तो आपण तो घेऊ. आता एक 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 विषय संपू.
आणि जे पत्र्याचे शेड आहे बरोबर, त्यांना तुम्ही रहिवाशी दाखला दिला, बरोबर, रहिवाशी दाखला दिल्यामुळे त्यांना मतदान कार्ड त्यांचं नाव आलं, ते आलं कसं?
हा
तुम्ही दिल्याशिवाय आलं का?
दोन मिनिटं. आता जे रहिवासी दाखले ज्याच्याकडे सापडतील, रहिवासी दाखला येत्या म्हणजे आता मी सरपंच पाच वर्षापासून आहे, मतदान ओळखपत्रासाठी जर रहिवासी दाखला सापडला तर मी आत्ता राजीनामा देतो किंवा आठ दिवसांनी राजीनामा देतो. तुमचं जे म्हणणं आहे की रहिवासी दाखल्यावर मतदान ओळखपत्र निघतं तर ते पूर्ण बंद झाले. पहिली मतदान ओळखपत्र कशावर निघतं ह्याची माहिती घ्या. त्यांना कंपल्सरी ते आधार कार्ड लागतं, रहिवासी असलेला पुरावा लागतो. रहिवासी दाखला हा शासनाने बंद केलेला आहे, परंतु फक्त शाळेच्या कामासाठी आपण विद्यार्थ्यांना अडवणूक न म्हणून नको म्हणून देतो. त्यामुळे रहिवासी दाखला दिला आणि त्यांची नावं लागली, हा गैरसमज पाहिला तुम्ही काढून टाका.
ज्या झोपडपट्टीत तीन तीन मजली इमारती झाल्या त्यांची पत्र्याची शेड पुराव्यासकट तुम्हाला देतो मी, बरोबर. त्यांच्या तीन तीन मजली इमारती आहेत तरी त्यांची दोन दोन एक एक हजार स्क्वेअर फूट मध्ये त्यांची पत्र्याची शेड आहे. मग गोरगरिबांनी जगायचं कसं बाकीच्यांनी?
आता हा विषय झोपडपट्टीचा विषय, झोपडपट्टी काय आता पाच वर्षात वसलेली नाहीये. मी माझा जन्म नव्हता तेव्हापासून तिकडची झोपडपट्टी मला कळ. ऐक ना, दोन मिनिटं ऐकून घे. तुम्हाला जर ही जर ऐकून घ्यायचं नसेल तर मग उपयोग नाही त्या गोष्टीचा. खाली बसून बोला.
काय होतंय, आपण तंटा करणार नाही आलेलो. आज लक्षात घ्या, नसेल तर बघा मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, लय पुळका होता तर ग्रामपंचायत आजच आम्ही पाच वर्ष आलो नाही, पन्नास वर्षापासून ग्रामपंचायत चालू आहे. ही जी जे अतिक्रमण झाली असते ती एकाच्या काळात झाली नाही, सगळ्यांचे झालेली आहेत. ही कशी काढायची आपण बघू ना. ह्याच्यावर फक्त तुम्ही फक्त तुम्ही मुद्द्या बोला. आज असे तंट्याचा विषय तुम्ही घेऊ नका रे. काय होतंय माहितीये का मयूर, तुम्ही फक्त काय होतंय माहितीये का मग एक मिनिट एक मिनिट फक्त मी काय म्हणतोय, जी आहे ती काढायचा प्रयत्न करू आपण.
हॅलो बाप्पू, एक मिनिट बाप्पू, ऐका ना, आम्हाला उत्तर प्रॉपर हवंय, उडवाउडवीचं नकोय.
फक्त हो शंभर टक्के मिळणार.
फक्त ग्रामसभा ढकलून न्यायची असं उत्तर नकोय आम्हाला.
मी काय मी काय म्हणतोय हे बघ, मी काय मी एक मिनिट
आम्हाला उत्तर प्रॉपर हवंय, त्या पद्धतीचं उत्तर द्या, अजिबात तंटा होणार नाही.
तुम्हाला प्रॉपर उत्तर हवंय ना. झोपडपट्टी वाढताना तुम्ही सुद्धा इथं होतेच ना, का मी एकटेच होतो? तुम्हाला आता एकदा काय सांगितलंय, ह्याच्यावर काय कारवाई करायची ही तुम्ही सांगा. तुम्ही म्हणले ना झोपडपट्टी उठवा, आता ठराव करा. पीएमआरडीचे अधिकारी इथं आहेत, त्यांना देऊन टाकू आपण. पण तुम्ही काय म्हणता?
तसं नाही, कारवाई सांगा बाप्पू, याच्यावरती काय होणार आहे, विषय संपून जाईल.
हा मग तेच सांगतोय ना. काय तुला काय उत्तर पाहिजे?
ऐका ऐका बरं का,
त्याचा ठराव करून घ्या, कारवाई काय करणार ते सांगा, विषय संपून टाकू, दुसरा विषय घेऊ आपण त्याच्यामध्ये.
ऐका ऐका इकडे इकडे एक मिनिट लक्ष द्या. वळण अगदी प्रश्न बरोबर आहेत बरं का, फक्त वेगळ्या पद्धतीने गोंधळ होतोय. प्रश्न सरळ चाललेत, गोंधळ. ऐका ऐका एक मिनिट, एक मिनिट थांबा.
फक्त प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन विषय पुढं दुसरा विषय घ्या.
माझं म्हणणं ऐका बरं का, ग्रामपंचायत प्रशासनाला अशी विनंती आहे की
प्रत्येक प्रश्नाचं भाऊसाहेब फक्त उत्तर द्या पुढं.
आणि सर्व प्रश्न विचारणार नाही असं म्हणणं आहे माझं. आपल्याला झाली घटना चार दिवसापूर्वी बरं का. थांबा मेंबर भाई, तुम्ही बोलायचंय, दोन मिनिटं थांबा. आपल्याला घटना झाली चार दिवसापूर्वी. याच्यापूर्वी मी सुद्धा दोन जणांना घेऊन ग्रामपंचायतमध्ये गेलो असेल.
हॅलो हॅलो,
सरपंच यांना नोकरीला लागायचंय, यांच्यासाठी बोला बोला.
मोठे मोठे महाराज, हो मोठे महाराज, ही ग्रामसभा यवत मधल्या हिंदू समाजाची किंवा गावाची, इथं कोणी एका मेरीला अरे तुरे करू नका.
हो
विषय जो आहे तो बाजूला राहतोय.
हा, शंभर टक्के शंभर टक्के
इथं फक्त कुत्र्याची खळवंड कशी चालती, तू मला बोल मी तुला बोल, हे काही करू नका.
शंभर टक्के तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतोय ना.
दुसरी गोष्ट, जे मतदान यवतमध्ये बी आहे तेच मतदान नांदेडमध्ये आहे, तेच मतदान हैदराबादमध्ये आहे. दिलीप यादव बारा हजार रुपये दिले होते, बारा हजार दोन मतं आणायला, ते बी पैसे आपल्या सरपंचाचेच होते. हैदराबादहून दोन मतं आली होती, जयमंगलम मध्ये राहत होती, बारा हजार रुपये दिले ते. ती मतदान सुद्धा कट केलं पाहिजे.
शंभर टक्के
सहकार नगर मध्ये, इंदिरानगर मधलं फक्त आपल्यातल्या आपल्यात भांडणं करायचं काम करू नका. आपल्यात आपल्यात भांडणं झाली ना, तो जो लाभ ज्याने उठवलाय त्याचा भावला म्हणून समजायचं. आणि जे कृत्य करणार आहे ना त्याला गाव सोडूनच लावायला पाहिजे असं माझं मत आहे.
शंभर टक्के. तुम्ही आपल्यात आपल्यात जर चर्चेत गोंधळ झाला तर जी गोष्ट आपल्याला साध्य करायची ना ती गोष्ट राहील. आपल्याला मी तुम्हाला काय सांगितलं, मी सुद्धा एक जणाला घेऊन गेलो असेल की सरपंच हे शाळेला लागतोय किंवा त्यांना नोकरीला लागतोय, एक दाखला द्या. चुकलेला मी पण आहे, चुकलेला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य पण आहे आणि चुकलेला प्रत्येक नागरिक पण आहे. आपल्याला करायचंय काय आणि आपल्याला पाहिजेल काय, पाहिजेल काय ते ग्रामपंचायतला मागा, कोण देणार आहे ते विचारा आणि जो देणार आहे त्याला त्यांनी त्याचं उत्तर द्यायचं. एवढं आहे. आता विकास दोरगे.
हॅलो
या पुढील काळात नवीन मतदार नोंदणी होणे कामी एक गाव पातळी सहा वार्डात मिळून, म्हणजे सहा वार्डाची सहा मिळून एक समिती स्थापन करावी व त्या समितीत निर्णय घेऊन ग्रामपंचायतने नोंदणी करावी याची खबरदारी ग्रामपंचायतने घ्यावी. आता शंभर टक्के आपण शंभर टक्के मतदान लावताना हे विचारपूर्वक लावणार, पण आता त्याच्यात प्रकार असे झालेत, मतदान लावताना ऑनलाईन मतदान नोंदणी चालू आहे, पण त्याचा सर्वे फिरून परत तहसील तलाठी साहेबांकडे येतो. तर माझं असं त्यांना म्हणणं आहे की ज्यावेळेस तुमच्याकडे एखादा नवीन व्हेरीफायला येणार आहे किंवा बीएलओ कडे येणार आहे त्यावेळेस त्या समितीत ती सगळं
हॅलो यवत पोलीस स्टेशनचे एफ I sir समोर या ना, समोर या, समोर येत बोलून घेता मी.
तो जो फॉर्म आहे बीएलओ आणि तलाट्यांकडे म्हणजे येतो त्यावेळेस त्या सगळ्या फॉर्मची समितीसमोर एक गठ्ठा ठेवून त्यावर कोणती नावं ऍक्सेप्ट घ्यायचा किंवा कोणती ठेवायची हा त्याच्यावर एक पर्याय, म्हणजे ऑनलाईनची नावं तुम्ही काय करू शकत नाही. तर मला तलाठी साहेबांनी थोडं याच्यावर मार्गदर्शन करावं, म्हणजे मतदानाचा विषय संपून जाईल तो.
एक मिनिट, हा विषय झाला, हा बी त्यांचा आहे.
कोणता
म्हणजे एक सगळं उत्तर देतील, सगळं उत्तर देतील. म्हणजे हा विषय झाला ना. हॅलो हॅलो, माझा विषय बाहेरच्या लोकांनी, बाहेरून आलेल्या लोकांनी गावातील सरकारी जागा मार्केट कमिटीच्या जागेत सर्रास अतिक्रमण केले. हळूहळू आपल्या सगळे सोयरे आणून त्यांनाही वसवले. त्यांचा मुख्य व्यवसाय भंगारचा धंदा आहे. त्याला शासनाची परवानगी आहे की नाही? आता यवतमध्ये कमीत कमी दहा बारा भंगारची दुकानं आहेत आणि ही लोक सगळी भंगार गोळा करतात का सोनं गोळा करतात हे कोणालाच माहीत नाहीये. ते पोलीस प्रशासनाने ना त्यांच्या किती भंगारच्या दुकानाला परवानगी आहेत आणि किती भंगारची दुकानं चालू आहेत, अनधिकृत दुकानं तुम्ही बंद करणार का? नाही नाही, सगळा चोरीचा माल आहे तिथं. जे अनधिकृत भंगारची दुकानं आहेत ती बंद करणार का? आणि तसं लिखित स्वरूपात काय आहे माहिती का, प्रत्येक जण विषय मांडतोय, पंधरा दिवसांनी उत्तर देऊ, वीस दिवसांनी उत्तर देऊ. प्रत्येक विषयाला आहे ना तुम्ही लिखित स्वरूपात उत्तर द्या, नाहीतर तो ठराव पास करून घ्या. ग्रामसभा ही लोक आलेत म्हणजे हे काय बिनकामाची नाही आहेत सगळी. हा नाही, ठराव करून घ्या, सगळ्या प्रत्येक विषयाचे ठराव करून घ्या. आलं लक्षात?
ऐका ना,
ज्या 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 खात्याचा विषय आहे त्या खात्याने ना संबंधित लिखित स्वरूपात तुम्ही उत्तर द्या. हा, प्रशासन विभागाचे एपीआय सर तुम्हाला विनंती करतो की समोर या तुम्ही, कारण प्रत्येक विभागाचे लोक इथं समोर आहेत. या.
दोन मिनिटं बघू पवार, ते रजिस्टर बघू इकडे. विकास, आता तुम्ही जे सांगितलं की दोन मिनिटं ऐका ना, आपल्या प्रत्येक माणसाचं ही प्रोसिडिंग तयार होते कच्चं, म्हणजे हे काय आपण उडवडीची उत्तर देत नाही, लिखित स्वरूपात प्रोसिडिंग तयार होते माणस नाव टाकून. त्यामुळे आपण काय टिंगल करणार नाही एवढ्या लोकांची. आणि ह्याचं प्रोसिडिंग पाहिजे असेल तर तुम्हाला तीन दिवसात पक्क लिहून देईल. म्हणजे आमची बी टिंगल नका करू तुम्ही, असं मला म्हणायचं. हे समोरच चालू आहे
नाही नाही, एक मिनिट सरपंच साहेब, ह्या हेच पाहिजे आम्हाला. जी ऐका ना, ऐका ना, जी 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 लोकांनी म्हणणं मांडलंय ना त्याची उत्तरं पाहिजेत.
बघा की इथं तुमचं नाव लिहिलंय आणि तुम्ही जेवढं बोललाय तेवढं खाली लिहिलंय. मग हेच कच्चं प्रोसिडिंग आहे ना आपलं, कच्चं प्रोसिडिंग आहे.
हा हा, मग तेच, हा मग तेच,
तुम्ही ठराव केला भंगारची दुकानं बंद करा, उद्या लगेच पत्र आमचं.
हा हम्म.
सर बोला.
आपण आपण जे प्रत्येक विषय सुचवत आहात तो सगळ्या सगळ्या विषयांची नोंद आपण प्रोसिडिंगमध्ये घेणार आहोत आणि आता कच्ची नोंद आपली होत आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. लाईव्ह प्रोसिडिंग तुमचं लिहिणं चालू आहे, काय अडचण नाही. बोला सर.
आत्ता जो ह्यांनी विषय मांडला दोरगींनी की भंगारचे दुकान आहेत, त्यांच्याकडे लायसन वगैरे नाही, आता जे प्रोसिडिंग जो विषय येईल त्यानुसार ग्रामपंचायतीकडनं आम्हाला शंभर टक्के पत्र येईल, त्यानुसार आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
दुसरा विषय, झोपडपट्टीत राहणारे लोकांचे त्यांच्या मूळ गावाकडील पुरावे, तेथील पार्श्वभूमी चेक करावी. त्यांना तिकडे जागा असेल किंवा आधी घेतली आता विकली असेल, अशा लोकांची घरे खाली करणार का महसूल विभाग? नाही नाही, अनधिकृत असू दे ना, त्यांना तिकडे गावाकडे घरे, मग इथं तुम्ही सरकारी जागेत कसं देता ना?
ज्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आपण आज विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे त्या घटनेचा निषेध साधून एक छत्रपती शिवाजी महाराजांना आपण एक मानवंदना देऊया पहिले. महाराज गणपती गज अश्वपती श्रीपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
उभं राहा सर्वांनी, उभं राहा. पायातली चप्पल काढा,
ठीक आहे,
बसा खाली.
मी आता प्रश्नाकडे येते.
मॅडम, माझा प्रश्न असा आहे, झोपडपट्टीत झोपडपट्टीत राहणारे लोकांचे त्यांच्या मूळ गावाकडील पुरावे, तेथील पार्श्वभूमी चेक करणार का? आणि तिकडे जागा असेल किंवा आत्ता विकली आणि ते इथं अतिक्रमण केली, त्यांना तुम्ही काढणार का?
हो नक्कीच. मला फक्त ग्रामपंचायतीने त्यांचे इकडचे पुरावे द्यावेत. इकडचे पुरावे जर असतील का बाबा त्यांच्याकडे इथला आट उतारा असेल, त्यांचं राहायचं ठिकाण जर एक गुंठ्यातच दिलेलं असेल आणि ते चार गुंठे मग क्षेत्राचं वसलं
नाही नाही मॅडम, ज्यांना दिलंय त्यांचं ठीक आहे, एक गुंठा असेल तर एक गुंठा ठेवू. ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्या बाबतीत काय निर्णय?
अन अनधिकृत जर असेल तर तुम्ही लेखी अर्ज द्या. त्या लेखी अर्जाप्रमाणे आपण नक्कीच पंचनामा करून कारवाई करणार त्याच्यावरती.
ठीक आहे, आता ज्यांच्या विभागात जे जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या विभागातल्या सर्वांनी लेखी अर्ज करा, ते मॅडम म्हणतात काढून घेऊ.
नक्कीच नक्कीच.
हा.
चला, नोंद केली.
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, अजून हा महसूललाच हे करू नये. बाहेरून आलेल्या लोकांचे आधार कार्ड, मतदान कार्ड पुरावे निघतात, ते कसे निघतात ह्याचं हे महसूल खात्याने द्यावं. त्याला कोणते डॉक्युमेंट जोडलेले आहेत आतापर्यंत आहे ना, सगळा डाटा घ्यावा की त्याला डॉक्युमेंट कोणते जोडलेले आहेत, काय जोडलेले आहेत. आम्हाला एक डॉक्युमेंट नसेल तर आमचं आधार कार्ड निघत नाही, आमचं आधार कार्ड हे होत नाही. आणि हा ते डबल डबल आधार कार्ड, तीन तीन आधार कार्ड कसं निघतायत ते महसूल खात्याने. आणि त्याला आहे ना त्यात कोण सामील आहे, कोणता आधार सेंटरवाला सामील आहे की काय आहे, याची चौकशी महसूल खात्याने करावी. हा
इथं जमलेल्या सर्व पालक मंडळी, आपल्या मुलांना शाळेत घालताना शिक्षक काय म्हणतो, आधार कार्ड आहे का? तीन वर्षाच्या पोराला सुद्धा आधार कार्ड मागत्यात, मागत्यात का नाही पालकांना?
हा मग हे लोक चाळीस चाळीस वर्षाच्या बाहेरून आले आणि ते नवीन आधार कार्ड कसं मिळतं त्यांना?
दुसरी गोष्ट, आपल्या समोर दर्ग्यामध्ये जी मुलं आहेत त्यांचे आईबाप कोण आहेत कोण नाही, ते कुठले आहेत, त्यांचा विचार पहिला प्रशासनाने करावा, पोलीस शासनाने करावा आणि त्यांना त्याचा जाब विचारावा, असं माझं मत, खुलं मत आहे.
हाय का? एक मिनिट मॅडम, आता दिलीप काकांनी जे विषय मांडले त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली जाईल ते संबंधित विभागाने ते सांगावे.
आधार कार्डचा जो विषय आहे, जे प्रकरण आमच्याकडे चौकशीसाठी येतात त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांचा शंभर टक्के पंचनामा करतो. त्या पंचनाम्यावरती गावातले रहिवासी असतात, सरपंच असतात, ग्रामसेवक असतात, त्यांच्या सह्या असल्याशिवाय कोणतंही प्रकरण मंजूर होत नाही आमच्याकडून. त्याच्यामुळे समिती जेव्हा तुम्ही स्थापन कराल यापुढे प्रत्येक प्रकरण आमच्याकडे आल्यानंतर ते समितीपुढे मांडण्याचा आम्ही हे करतो. समितीने मान्य केलं समी
नाही, हा झाला मॅडम, हा ऐका ना, हा झाला या पुढील प्रश्न. आता जे इथून मागे जे समजा पाच दहा वर्षापूर्वी झालेलं त्या त्याच्यावरती काय कारवाई करणार?
तुम्ही लेखी अर्ज द्या ना, आम्ही त्याची शहानिशा करून पडताळणी करून ते करतो.
नाही नाही, लेखी अर्ज दिल्यानंतर त्यांचे आधार कार्ड मतदानावरील नावं तुम्ही बाद करणार का?
लेखी अर्ज दिल्यानंतर त्यांच्याकडून आपण ॲफिडेविट लिहून घेणार. तुम्हाला जर असं वाटत असेल का त्यांची नावं दुसरीकडे आहेत कुठे, आपण शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती याच्यासाठीच घेतो का तर ते खोटं बोलत नाही.
हा
नांदेडला जाऊन तर आपण चौकशी नाही करू शकत.
नाही नाही, ठीक आहे ना, ज्यांचं हा ऑनलाईनला नाव दिसेल ना ते, हा हा
तुम्हाला दिसत असेल, व्यक्ती सेम असेल तर आपण तो आठ नंबरचा फॉर्म भरून घेऊ त्यांच्याकडून.
ठीक आहे.
पण फॉर्म मुळात म्हणजे फॉर्म भरायला आणि ती गावं इकडे यायला, ती नावं सुद्धा इकडे यायला.
काय प्रश्न आहे सांगू का? आता आपण मतदान करायला गेलो, सगळे कम्प्युटर घेऊन बसले होते का नाही? आपण नाव टाकले की नाव येतंय. आम्हाला नाव टाकताना दोन ठिकाणचं नाव सुद्धा आलेलं आम्ही बघितले बरं का. आम्ही ज्यांचं मतदान आणायला तीनशे तीनशे किलोमीटर गेलो त्यांचं सकाळी मतदान आम्हीच करून घेतलंय तिथलं आणि इथं मतदानाला आणलं. ज्या अर्थी आम्ही असं वागलो, आपल्यातल्या लोकांचं असं आहे तर त्या दलिंद्रांचं का नाही?
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे, असे कित्येक आधार कार्ड आहेत जे आधार कार्ड तिकडलेत बरं का, नंबर नंबर टाकला, थंब टाकला तर ते नांदेडचा युपीचा कुत्रा निघतो आणि आधार कार्ड त्याचं यवतच्या ऍड्रेसचा आहे बरं का. आणि ही गोष्ट खरी आहे अगदी. मला काय म्हणायचे, कारवाई म्हणजे त्यांचे आधार कार्ड तुम्ही, आम्ही पुरावा देतो, दिल्यावर तुम्ही ऍक्शन किती वेळात घेणार ते सांगा.
दिल्यानंतर आपण कचेरी येत असेल कार्यालयामध्ये ते प्रस्ताव पाठवूयात. आणि तुम्ही देताना असं द्या, वॉर्ड वाईज द्या. वॉर्डची जर मतदार यादी असेल,
शंभर टक्के वाढवायच देणार मॅडम. प्रश्न असा आहे, तुम्ही त्यांना डुप्लिकेट बनवायला एक तास लागतो आणि आपल्याला काढायला प्रस्ताव करून कसं काय बनवायचं? हा,
हे बघा, डुप्लिकेट जरी असेल तरी ते आपल्या लेवलला होत नाही.
तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की नांदेड, हैदराबाद, कोंढवा फिंडवा इकडे जाण्याच्या ऐवजी आपल्या यवत गावामध्ये वार्ड नंबर पाच आणि वार्ड नंबर दोन या दोन वार्डामध्ये दिलीप यादवचं नाव दोन नंबर वार्डात बी आहे आणि पाच नंबर वार्डात बी आहे. त्यासाठी तुम्ही काय करणार महसूल खातं?
तुम्ही एकीकडे नाव असताना दुसरीकडे लावलंच कशाला? एकीकडे नाव कमी करून दुसरीकडे लावायचं होतं.
आम्ही नाही लावलं, आम्ही नाही लावलं, जे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांनी लावलं आणि तुम्ही त्याला मंजुरी दिली असं आमचं मत आहे.
आम्ही नोंदणीला पुष्टी करत नाही. तुम्ही नोंदणी केली आहे, तुम्ही त्या वॉर्ड मधलं पहिलं कमी करायला पाहिजे होतं, जे कोणी करत असेल ते.
नाही नाही मॅडम, मतदार याद्या तुमच्याकडून आम, आमच्याकडे येतात, त्यावेळेस तुम्ही त्या चेक केल्या पाहिजेत की एका यादीमध्ये दो, दोन यादीमध्ये एकच नाव आहे तर ते मतदार बघतो.
काय करा, पहिल्यांदा ज्या वेळेस प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होती ना त्यावेळेस आपल्या ग्रामस्थ लोकांनी किंवा कमिटीने त्याच्या हरकत घ्या, आपल्याला त्याच वेळेस ते नावं कमी करता येतील.
नाही नाही, आता कसं माहितीये का,
तुमच्या ज्या वेळेस प्रारूप यादी प्रसिद्धी होती ना त्यावेळेस जे बोगस नाव आहेत, जे डुब्बर नाव आहेत ना त्याच्यावर हरकती घ्या, त्यावेळेस आपल्याला ते प्राप्त करून लगेचच आपण तहसीलमध्ये त्यांची नावं कमी करता येतील.
जे ग्रामस्थ आहेत त्यांना ह्याचं काय देणं घेणं नसतं.
आपली बॉडी आहे ना, सरपंच उपसरपंच आहेत, त्यांनी घेतलं तरी चालेल.
हा हा मग मी मी तेच सांगतो की
एक मिनिट बो एक मिनिट काका, बोगस नावांवरती हरकती घेतल्या तर तुम्ही त्यांचे पुरावे मागणार. आता सगळ्यांचे पुरावे आम्ही गोळा करणार, म्हणजे ते त्याच्यापेक्षा तुम्ही बोगस नावांची समजा ग्रामस्थांनी हरकती घेतल्या तर ते तुम्ही कमी करणार का?
मी स्वतः आहे ना दुबार मयत स्थलांतरित हे शंभर नावं कमी केलेत मी आता मागच्या वर्षभर. आपण कमी करू शकतो.
मग तू आहे ना, तू सगळ्यांना सांग की असं तू कमी करू शकतो मेले हो थांब विकास थांब, परंतु जे डबल डबल नावं लावली गेलेली आहेत.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट माऊली माऊली एक मिनिट एक मिनिट काका, ती नावं आपण कमी करू शकतो. जी ला एक मिनिट, जी डबल नावं लागलेत ना दुबार, ते आपण कमी करू शकत नाही. ते अधिकारी ह्यांना आहेत, ते सांगतील. ऐका ना, हा मग तेच मी विचारतोय की तुम्ही त्याच्या हे पुरावे मागणार का?
जे न- आम्ही नावाची लिस्ट देऊ त्याचे पुरावे तुम्ही मागणार का?
विकास विकास दोन मिनिट, तुझ्या मुद्द्याला अनुसरून मुद्दा आहे मॅडम. ही जी नावं वाढलेत ना, ही गेली पाच सात वर्षामध्ये वाढलेली आहेत, याची यादी आम्ही तुम्हाला देतो. त्यांच्याकडे तुम्ही पुरावे मागा की तुमच्या गावाकडे नावं नाही, त्याचे दाखले आम्हाला आणून द्या, तर आम्ही तुमची नावं ठेवू, नाही तर उडवून टाका ना तुम्ही ती नावं.
आम्हाला तुम्ही तशी यादी द्या, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना पुरावा मागतो. जर पुरावा नसेल तर आम्ही त्यांचा आठ नंबर फॉर्म ऑन the spot भरून घेणार.
सर आम्ही नावं देतोय, दर इलेक्शनला ही नावं देत असतो, याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय सरळ सरळ.
ऐका, हा नाही नाही, यावेळेस आपण सर्व बीएलओ बसवून आठ नंबरचा फॉर्म तिथं ऑन the spot भरून त्यांची नाव डिलीट करायची प्रोसेस करून घेता येईल. फक्त तुम्ही तुमचे
ऐका, आमचं म्हणणं असंच आहे, अगदी साधं आणि सरळ म्हणणं आहे. असं जास्त बोलल्यामुळं गोंधळाचं अजिबात नाही. जर यादी दिली आणि त्यांना तुम्ही पुरावा मागितला तर त्यांना अल्टिमेटम द्या. पुरावा म्हणजे असं काहीच नाही. आता मी जर कुठल्या कार्यालयात गेलो, माझं जर वोटिंग कार्ड घरी राहिलं तर मी घरच्यांना फोन करून म्हणतो मला मोबाईलवर वोटिंग कार्ड पाठवा. म्हणजे पुरावा यायला किती वेळ लागतो? दोन मिनिटं. तुम्ही दोन दिवस द्या. त्या माणसाशी तुमचा संपर्क झाला, दोन दिवस द्या, तिसऱ्या दिवशी आम्हाला त्याच्यात नाव नको. आम्हाला एक हजार दोन हजार मतदान कमी झालं तर चालेल, नुसतं गावाचं मतदान राहून दहा हजारात आमचं गाव राहिलं तरी चालेल, पण आहे ना आमच्या उरावर येणारी जमात पोसायला आम्ही काय तयार नाही, बरं का? असं आमचं म्हणणं आहे प्रामाणिक.
ठीक आहे, वॉर्ड वाईज यादी तुम्ही आम्हाला द्या, त्याच्यानुसार दोन दिवसात कारवाई करू.
गेली पन्नास वर्ष आमचं गाव शांततेत आहे. आमच्या गावात असलं कृत्य एकही पन्नास वर्षात झालं नाही, पण ही बाहेरून आलेली पिलावळ जी आहे ना, ह्याच्यामुळे हे कृत्य झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही नावं येत नाही, पहिली कट करा.
आणि जे आपल्या गावामध्ये जे आधार कार्ड काढण्याचं जे महासेवा केंद्र आहे ना, त्यांची पण तपासणी झाली पाहिजे. ते पैसे घेऊन करतात का काय करतात, कारण ते ते सगळं मला माहिती ते काय करतात.
डुप्लिकेट डुप्लिकेट.
सगळे त्यांचे बंद करा त्यांची दुकानं. जर चुकीचं तो काम करत असेल ना, जो आधार कार्ड नका, त्यांची सगळ्यांची परवानगी बंद करायची साहेब. ते लिहून घ्या पण आधी.
ऐका, ह्याचा पुरावाच सांगतो मी, बरं का? नाही नाही असं सांगतो. नेपाळी कुटुंब आपल्या इथं जवळजवळ पन्नास साठ वर्ष राहते बरं का. त्यांनी त्यांचा एक पाहुणा बोलावला, त्याला काय झाले असतील सात आठ दहा वर्ष, त्याचं रेशनिंग कार्ड निघलं, या साठ वर्षाच्या पुरावाच सापडा ना. आता बोला. आणि ह्या अशा इतक्या गोष्टी आहेत ज्यांना मराठी बोलताच येत नाही त्यांची रेशनिंग कार्ड आहेत. आणि सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा येथून चौथी चौथी पिढी इथे आहे, पण त्यांना रेशनिंग कार्ड निघलं नाही.
ही इतकी शोकांतिका आहे. आणि ह्या युपी वाल्यांची बघा रेशनिंग कार्ड कुठून पैदा करतात का संडासला गेल्यावर रेशनिंग कार्ड पडतं तेच कळत नाही मला. हा, असले रेशनिंग कार्ड असं तयार होतं.
डुप्लिकेट देते, डुप्लिकेट बोगस.
महसूल विभाग, मी तिथं गेलो, आमच्यातलाच एक अधिकारी आणि पाहुणाच आहे तो, त्यांना सांगून सांगून थकलो, अहो चाळीस वर्ष पन्नास वर्षाचा पुरावा दिला. मग ते म्हणले नाही असं होतच नाही. मी त्यांना त्यांनी तीन दिवसापूर्वी सहा वर्ष यवतमध्ये आलेल्या माणसाचं रेशनिंग कार्ड काढून दिलेलं दाखवलं. म्हणलं हे का तुमचा बाप आहे, काय चाललंय नक्की हे? मग हे तुम्ही महाई सेवा केंद्रावाल्यांना सुद्धा सांगा, जर तसं डुप्लिकेट नाव तसल्या दलिंदरचं दिसलं तर हा मोर्चा जसा इकडे आहे ना तसा त्यांच्यावर सुद्धा एक दिवस जाईल.
आधार कार्ड आणि रेशनिंग कार्ड काढण्यासाठी जर काही त्यांना जर पुराव्यांची कमी कमतरता पडत असेल तर ते माही सेवा केंद्रावाले स्वतः त्यांना ते करून देतात. तुमच्या तलाट्यांच्या खोट्या सह्या सुद्धा होत्यात, माहितीये का तुम्हाला? तलाट्यांचे खोटे शिक्के सुद्धा होत्यात.
तलाठी बी तोच, भाऊसाहेब बी तोच आणि तोच सही.
माही सेवा केंद्रावाले, काही माही सेवा केंद्रावाले हे सगळं तलाठी, सर्कल अधिकारी सगळं तेच झालेले आहेत. एक एक दिवसात त्यांना आधार कार्ड आणि पॅन कार्ड भेटते, एक एक दिवसात रेशनिंग कार्ड भेटते. आणि जर जर त्यांचे पुरावे दिले तर आम्हाला किती दिवसात त्यांचे परवाने रद्द करणार हे तुम्ही सांगायचं आणि त्याची चौकशी तुम्ही स्वतः पण करायची.
आम्ही केडगावला जातो, केडगावला स्टॅम्प शंभर रुपयाला मिळतो. यवत गावात असा पठ्ठ्या दाखवा की त्यांनी शंभरचा स्टॅम्प शंभर मध्ये घेतला. मग ह्यांना माझं काय म्हणणं आहे, जर ह्यांना स्टॅम्प विकणं परवडणार नसेल बरं का, आपल्या इथं दोन स्टॅम्प वेंडर आहेत, नाव घेण्याची गरज नाही, आपलीच आहेत. परवडत नसेल तर दुसऱ्याला द्या, कशाला उगा तुम्हाला परवडत नाही, आमच्या उपकार करता वीस वीस रुपये आमचे जास्त घेऊन, बरं का, साधं सोपं आहे. बरं ते कोणाला माहिती नाही, अख्ख्या यवतला माहिती. हा पुढचा प्रश्न विचारा, याच्यावर तुम्ही नोंद करून उत्तर येईल.